लक्षात घ्या, कार्बनची चिठ्ठी लगेच कळते. गाड्या सुटल्या, ही फाडून टाकावी एवढी चिठ्ठी.
नऊ सुटला या मैदानातला, नऊ पळतोय, नऊ मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर या गाडीकडे आली अलीकडे. हो म्हातारा बाबा वाचलं थोडक्यात. सुंदर अशी गाडी पळते. कॉकटेल आणि पिस्तूल छोट्या ड्रायव्हर कोरा रेखा. मागणं गाडी आल्या, मागणं गाडी आल्या, इकडं पंच फुटले.
ये द्या दहा अकरा आणि बारा इकडे स्टेज कळलंय बघा, फायनल पर्यंत राहिलं पाहिजे. गाडी क्रमांक नऊचा निकाल.
आणि या मैदानातला दहा सुटला आणि दहा मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा तीन गाड्या पळतात, तीन गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. दहा पळतोय, बघा कसा धुळा उडायला लागलाय. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अलीकडे हरण्या, पलीकडे भारत. सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळते, गुगलीची गाडी. ज्ञानी मामा डोंबिवली कल्याणकर. ए मागण्या चालत येणार.
माग अकरा सुटतोय, या बाहेर ना, या बाहेर नाही, या माग अकरा सुटतोय. बापू गती घ्या, माग लगेच अकरा सोळा, चौदा पंधरा सोळा आणि सतरा तयार आहे का?